आज अंबेजोगाई शहरामध्ये समर्थांच्या पादुका आलेल्या आहेत. हा समर्थ पादुकाचा प्रवास सज्जनगडापासून सातारा, पुणे, संभाजीनगर, बीड आणि आता अंबेजोगाई येथे आलेले आहेत. आता अंबेजोगाई शहरामध्ये 7 दिवसांसाठी, एक आठवड्याभरासाठी या पादुका श्री राम मंदिर पाटील चौक येथे असणार आहेत. दररोज सकाळी पादुकांचे पूजन आणि अभिषेक, पाद्यपूजा घरोघरी होणार आहे. त्याचसोबत भिक्षाफेरी रोज सकाळी वेगवेगळ्या भागातून अंबाजोगाई शहरात निघणार आहे. ह्या भिक्षाफेरीतून जे धान्य संकलित होणार आहे ते धान्य वर्षभरासाठी सज्जनगडावर जे अविरत अन्नदान चालू असते त्याच्यासाठी म्हणून ह्या भिक्षाफेरीमध्ये एकत्रित झालेल्या धान्याचा उपयोग होणार आहे. तर सर्व भाविक भक्तांना विनंती आहे की आपण या पादुकांचे दर्शन स्वतः पादुकांना जवळून पाहून घेऊ शकतो, जे की आपल्याला प्रत्यक्ष सज्जनगडावर गेल्यानंतर शक्य होत नाही, ते आपल्या अंबेजोगाई शहरामध्ये शक्य होणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांना विनंती आहे की त्यांनी या पादुकांचं दर्शन घ्यावं, पाद्यपूजा करावी आणि भिक्षा फेरीमध्ये सक्रिय सहभाग नोंदवावा.
जय जय रघुवीर समर्थ. तुका सारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वरांचे, कवी वाल्मिका सारिखा मान्यैसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सर्व समर्थ भक्तांना सांगण्यात येते की समर्थांच्या पादुका 31 तारखेला 5 वाजता शोभायात्रा निघाली आहे. तर ती शोभायात्रा मंदिरात झाल्यानंतर समर्थांची शेजारती होणार आणि रोज सकाळी 6 वाजता शेजारती, 8 वाजता प्रत्येक वार्डमधून भिक्षाफेरी होणार आहे. सर्व समर्थ भक्तांनी आपल्या दारात भिक्षा आल्यानंतर स्वइच्छेनं आपण भिक्षादान करावी ही नम्र विनंती.
चला.